नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपण या ठिकाणी कापसाची पराटीची विल्हेवाट लावताना त्या ठिकाणी आपलं गव्हाचं काड देखील त्याने देखील पेट घेतलेला होता. आपण कधीही या ठिकाणी गव्हाचं काड हे पेटवून देत नाही, परंतु या ठिकाणी अनावधानाने त्याने पेट घेतला आणि बऱ्यापैकी बऱ्याच प्रयत्नानंतर आपण त्याला थांबवण्यात या ठिकाणी यश आलेले आहे. बघू शकता, लिंबाच्या सहाय्याने आपण ते विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपण घन लागवड पद्धतीने कापसाबद्दल संपूर्ण माहिती लवकरच आपण या ठिकाणी शेअर करणार आहोत आणि विविध शेतकऱ्याचे बरेचसे प्रश्न आहेत, त्याला देखील आपण या ठिकाणी उत्तर देण्याचा, समाधान त्यांचं करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणारच आहोत. धन्यवाद.